अंबरनाथ येथे भारतीय नववर्ष स्वागत यात्रेचे आयोजन. भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समिती अंबरनाथ आयोजित श्री क्षेत्र गावदेवी मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट, अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळ ताडवाडी, आल्याचा पाडा, संपूर्ण शिवाजीनगर रहिवासी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच अध्यक्ष दीपक रघुनाथ कोतेकर, सचिव ॲडव्होकेट अमोल वाजे आयोजित गुढीपाडवा निमित्त हिंदू नववर्ष शोभायात्रा. शोभायात्रेचा शुभारंभ सकाळी सात वाजता वडवली विभागातील श्री गावदेवी मंदिर येथून झाला. पुढे श्री कृष्णनगर, महालक्ष्मीनगर चौक, गावदेवी मंदिर, रायगड बिल्डिंग, शिवसेना शाखा, रोटरी क्लब, वेलफेअर सेंटर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गे प्रस्थान करून हुतात्मा चौक येथे सकाळी दहा वाजता सांगता झाली. सदर शोभायात्रेत घे भरारी लेझिम पथक, शिवराज ढोल पथक, आकर्षक रथ, पारंपरिक हिंदू संस्कृतीचे देखावे तसेच नागरिकांनी मराठमोळा पोशाख धारण केला होता. या प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, सुनील चौधरी, सुभाष साळुंके, निखिल चौधरी आदी राजकीय मंडळी तसेच मोठ्या उत्साहात अंबरनाथकर यात्रेत सहभागी झाले होते. पाडव्यानिमित्त हिंदू नववर्ष शोभायात्रेचे आयोजन अध्यक्ष दीपक रघुनाथ कोतेकर, सचिव ॲडव्होकेट अमोल वाजे, संदीप हरवंदे, मनीष गुंजाळ, सुधाकर जाधव, सर्जेराव माहूरकर, शशिकांत झोमण, शैलेश शिर्के, संदीप लकडे, सचिन गुडेकर, स्वप्नील बागुल, प्रशांत उतेकर, अरविंद मालुसरे, पांडुरंग रहाणे, शिल्पा नाचरे, सुरेखा शहा, नीता परदेसी, सुनीता लयाळ, दत्ता भोईर, विजय सुर्वे, संदीप बारसकर व पप्पू मोरे यांनी केले होते.
गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय हिंदू नववर्ष शोभायात्रेचं आम्ही आयोजन केलं होतं. अखिल वडवली गावदेवी चॅरिटेबल ट्रस्ट, संपूर्ण शिवाजीनगर, ताडवाडी, हऱ्याचापाडा रहिवासी संघाच्या वतीने आम्ही नववर्ष शोभायात्रेचं आयोजन केलं होतं.
हॅलो. विशेष म्हणजे सौ सविता चौधरी ताई यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम झालेला आहे आणि अतिशय सुंदर कार्यक्रम त्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न केलेला आहे.
त्या निमित्ताने सर्व शालेय विद्यार्थी, सांप्रदायिक भजनी मंडळ, वासुदेव, छत्रपती शिवाजी महाराज याचे चित्रच आम्ही सादर केले.
चांगलं त्यांनी मिटिंग घेऊन सगळ्यांना त्यांनी मोटिवेट केलं आहे. त्याबद्दल सर्जेराव चौधरींचे आभार. तसेच काल जी युवा यांनी यात्रा जी काढली होती, फुलोची रॅली, त्याच्यामध्ये सुद्धा आता या कार्यक्रमाची शोभा वाढली.
या सादर केले आणि या यात्रेचा गावदेवी मंदिराचा शुभारंभ केला आणि ही यात्रा आम्ही हुतात्मा चौक भारतीय नववर्ष शोभायात्रा इथं स्टेजवर आम्ही संपन्न केली आणि यामध्ये जास्तीत जास्त हिंदूंनी सहभाग घेतला.
त्याच्यामुळे लोकांची उत्सुकता वाढली. त्या जास्तीत जास्त लोक सहभागी झाले. पुन्हा पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार. अध्यक्ष आपले विशेष आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि त्याच्यावर पुढच्या चौधरी यांचे सुद्धा आभार, कारण त्यांच्या सपोर्टमुळे सगळं शक्य झालं हे काम करू शकतो.
या यात्रेत सहभागी झालेल्या सर्व नागरिकांचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाटेकर साहेब, पुन्हा पुन्हा आपले आभार.
अशी दरवर्षी शोभायात्रा जास्तीत जास्त मोठी काढण्यात यावी आणि आजची.
आपण अतिशय सुंदर सूत्रधारासाठी.
प्रथमतः चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, हिंदू नववर्ष ज्याला आपण संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरात साजरा करतो, त्या सर्व हिंदू धर्मवासियांना, तमाम हिंदू धर्मवासियांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.
धर्मरक्षण, धर्मसंवर्धन आणि आपली संस्कृती कशी जपावी यासाठी या सर्व शोभायात्रा करत असतात. आमच्या वडोलीमधील अखिल वडोली मित्रमंडळ, जय गावदेवी माता ट्रस्ट आणि सर्व वडोलीकर आणि ताडवाडी विभागातील म- नागरिकांनी ही शोभायात्रा अतिशय भव्य दिव्य स्वरूपात आज काढली होती. त्याचं देखणं स्वरूप सर्व अंबरनाथकरांनी पाहिलं. असाच हिंदू धर्म, हिंदू संस्कृती आणि आपली माणसांची एकजूट टिकली पाहिजे असे मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
बोला.
अंबरनाथ अंबरनाथमधील तमाम नागरिकांना वर्षप्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हो.
गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेल साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा वरी लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. अरे उठा झाडा अंग, गुढी पाडव्याचा सण, पाडव्याचा सण. आता अंगण झाडूनी गेली राधी बाहेरून, राधी बाहेरून. कसे पडले घोरत असे निसयेला वाणी, हा हा म्हणता गेला रे राम पहार निघुनी. आता पोथारा रे घर सुधारा रे पड झडी, करी सन सारवन दारी उभारा रे गुढी. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी.